नमस्कार, माझं नाव प्रशांत सुधाकर वझे. आत्ता आपण ज्या बंगल्यात बसलो आहे त्या बंगल्याचं नाव आहे मनीषा. स्थळ प्रभात रोड, पुणे एकोणऐंशी बी ऑब्लिक थ्री. गेली एकोणपन्नास वर्ष मी या बंगल्यात राहतोय. हा बंगला आता पुण्यातल्या प्रभात रोडच्या संपत चाललेल्या बंगल्यांपैकी एक बंगला आहे आणि हा बंगला आम्ही आता रिडेव्हलपमेंटला देत असल्यामुळे शेवटच्या आठवणी मनामध्ये आणि तुमच्यासमोर रेकॉर्ड करून ठेवतोय. आत्ता आपण जिथे बसलोय ते घर माझे धाकटे काका जयंत गोपाळ वझे यांनी एकोणीसशे शहात्तर साली बांधलं. माझा जन्म एकोणीसशे पंच्याहत्तरचा. एकोणीसशे पंच्याहत्तर साली माझा जन्म आल्यानंतर मी मागच्या बाजूला इथे आमच्या काकांची दोन घरं होती, वरती खालती. त्यातल्या खालच्या घरात मी आणि माझे आईबाबा राहायचो. पण एकोणीसशे शहात्तर साली घर बांधून झाल्यावर आमचे काका तर मुंबईला नोकरीला होते, त्यामुळे ते मुंबईला गेले. पण मग म्हणून आमचे आजी दादा इथे वरच्या मजल्यावर आपण जिथे बसलोय तिथे राहायला आले आणि आम्ही याच मजल्याच्या खालच्या मजल्यावर राहायला आलो. पण दुर्दैवाने माझ्या दादांचं एक ते दीड महिन्यात निधन झालं आणि मी तर लहान होतो. मधली तीन साडेतीन वर्ष गेल्यानंतर आमच्या आजीला वयाप्रमाणे भीती वाटायला लागली. भीती वाटायला लागल्यानंतर तिने माझ्या बाबांना विनंती केली की मला सोबत पाहिजे. तर बाबा म्हणले, सोबत कसली, तूच वर राह, झोपायला जात जा. तो साधारण एकोणीसशे ऐंशी सालापासून मी इथे झोपायला सुरुवात केली. ऐंशीचं पूर्ण दशक, एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव, म्हणजे माझं पूर्ण शालेय जीवन मी इथे मागे या भिंतीला लागून एक गादी टाकून झोपायचो आणि त्या भिंतीला लागून एक कॉट होती, त्या कॉटवर माझी आजी झोपायची आणि समोर इथे या भिंतीच्या इथे टी व्ही होता. ब्लॅक अँड व्हाईटचा जमाना होता, black and white T V होता. नऊ ते साडेनऊ दूरदर्शनच्या रोज एक हिंदी सिरियल पाहिजे. साडेनऊच्या ठोक्याला लाईट्स ऑफ झोपायचो. सकाळी साडेपाचच्या ठोक्याला न चुकता उठायचो. असा अकरा वर्ष न चुकता मी हा दैनंदिन कार्यक्रम या घरामध्ये केलेला आहे. उठून मग पुढचं आवरावरी. तर ओव्हरऑल या सगळ्या आठवणी आता माझ्या मनात अगदी पूर्ण दाटून आल्या आहेत, कारण की माझ्या लक्षात येत आहे की आता हळूहळू किती इच्छा असली तरी आपण बंगला रिडेव्हलपमेंटला दिलेला असल्यामुळे हे आता शेवटचे क्षण जे आपण कॅमेऱ्यात साठवून ठेवतोय. मगाशी आपण वरच्या मजल्यावर बसलो होतो, आता आपण खालच्या मजल्यावर बसलोय, जिथे आम्ही मी आणि माझं कुटुंब राहतं. आता बोलत असताना माझ्या डोक्यात एक विषय आला. आत्ता आपण बोलतोय तेव्हा रस्त्यावरनं कंटिन्युअस गाड्या येत आहेत आणि जात आहेत, कंटिन्युअस येत आहेत जात आहेत, त्याचा आवाज येतोय. माझ्या लहानपणची एक आठवण सांगतो, खास प्रभात रोडची आठवण. मी हार्डली चार पाच वर्षाचा होतो. चार पाच वर्षाचा असताना प्रभात रोड एकदम त्या काळात एकदम रिकामा असायचा. तर बागेत खेळता खेळता मी बाहेर गेलो. बाहेर रस्ता क्रॉस करताना कधी विचारच करायचा नाही, पळत सुटायचा, रस्ता क्रॉस करायचा, परत पळत यायचं, इकडे यायचं, परत जायचं, परत यायचं. गाड्या नसायच्याच, त्यामुळे रस्त्यावर गाड्या असतात आणि रस्ता क्रॉस करताना गाड्या पाहायच्या असतात हा विषयच नसायचा. झालं असं की एक दिवस फास्ट स्पीडनी एक कार लॉ कॉलेजच्या साईडनी येत होती. मी वय लहान होतं, मी काय बघितलं नाही, मी तसंच पळत सुटलो. ती गाडी मला ऑलमोस्ट उडवता उडवता थांबली. तो माणूस खूप चिडला. मी पळून पुढे पलीकडच्या फुटपाथवर जाऊन थांबलो होतो. तो उतरला, तो म्हणला तुझ्या वडिलांना बोलावून आण. माझ्या वडिलांना त्यांनी बोलावलं. त्याने विचारलं, माणूस नॉर्थ इंडियन पंजाबी वगैरे होता. तो म्हणला आपको कितने बच्चे हैं? एक बच्चा है. टेक केअर म्हणला, अशा पद्धतीने तुम्ही मुलाला सांभाळू नका. तर हा प्रसंग सांगण्याचं कारण एकच आहे की त्या काळात प्रभात रोडला इतकी शांतता होती की माणसाला रस्ता क्रॉस करताना पण विचार करायची आवश्यकता नव्हती. अर्थातच कालाय तस्मै नमा, जसा काळ पुढे जातो तशी पुण्यात गर्दी वाढली, प्रभात रोडलाही वाढली. सो ते दिवस आता गेले. आमच्या घराच्या भोवती खूप मोठी बाग होती. त्या बागेमध्ये आंब्याचं आंब्याची झाडं होती, पेरूची झाडं होती, आवळ्याचं झाड होतं, पुढच्या बाजूला मोगऱ्याचे आणि गुलाबाचे ताटवे होते आणि मागच्या बाजूला सीताफळाची खूप झाडं होती. मला आठवते दर वर्षी सीताफळाच्या सीझनमध्ये आम्ही पाच पाच ते सहा सात टोपल्या सीताफळं काढायचो आणि सगळ्या नातेवाईकांच्यात फुकट वाटून टाकायचो. नंतर आंब्याच्या सीझनमध्ये येणाऱ्या कैऱ्या, हा आता अजूनही कार्यक्रम चालू, म्हणजे यावर्षी पण माझ्या बायकोनी कैऱ्या काढून त्याचं लोणचं केलेलं आहे. सो आंबा आजही आम्हाला, आम्ही त्या बागेची काळानुरूप देखरेख कमी केली तरीसुद्धा झाडं आजही आम्हाला देतातच आहेत. मागच्या बाजूला फणसाचं पण एक झाड आहे. दरवर्षी तिथनं कमीत कमी पन्नास ते साठ फणस निघतात. ते सुद्धा आम्ही असेच काढून आमच्या नातेवाईकांच्यात वाटून टाकतो. ही सगळी बाग फुलवली होती ती माझ्या दादांनी. आणि त्या बागेमध्ये म्हणजे लोक येताना मला आठवते रस्त्यावर जाताना आमच्या बागेचा फोटो काढायचे. पुढले फुललेले मोगऱ्याचे आणि गुलाबाचे ताटवे हे खूपच छान होते. शिवाय बागेमध्ये एक मारुतीचं मंदिर होतं, आजही आहे, तुळशी वृंदावन म्हणतो आपण त्याला मराठीमध्ये. तर तुळशी वृंदावनाला लागून एक प्राजक्ताचं झाड होतं. त्या प्राजक्ताच्या झाडावरनं सगळी फुलं पडायची. ज्यांनी कोणी प्राजक्ताच्या फुलांचा वास घेतलाय त्यांनाच कळेल की तुळशी वृंदावन, त्याच्या शेजारी प्राजक्ताचं झाड आणि पडणारी फुलं आणि त्याचा वास, हे कॉम्बिनेशन किती भारी होतं. आता अर्थातच असं कॉम्बिनेशन विरळ आहे, शहरी लाईफमध्ये असं कॉम्बिनेशन मिळत नाही. थोडक्यात सांगायचं तर काय की प्रभात रोडला पुण्यासारख्या मोठ्या शहरात राहून पण निसर्गाचा फील देणारे बंगले त्या काळात प्रभात रोडला होते. आता ते कमी कमी होत चाललेत, पण त्यामुळेच मला माझ्या आठवणी कुठेतरी लिहून ठेवाव्याशा वाटतात, म्हणून मी या तुमच्यासमोर एक्सप्रेस करतोय. माझ्या वडिलांना वाचनाची आवड होती.
वाचनासाठी त्या काळात प्रभात रोडचे बंगल्यास हे सगळ्यात उत्तम स्थान होतं. वाचनासाठी काय लागतं तर अतिशय पिनड्रॉप सायलेन्स, जेणेकरून वाचन करण्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन करता येतं. माझ्या मागे तुम्हाला ही बुक रॅक दिसत असेल. त्या काळात माझ्या वडिलांनी त्या काळाच्या प्रमाणे बुक स्टँड मिळायचे. म्हणजे आता तुम्हाला ते जुन्या बाजारात गेलं तर कदाचित बघायला मिळतील. त्या स्टँडला रॅक्स अशा याच्यासारख्या वेलीसारख्या लावलेल्या असायच्या आणि त्याच्यात फु पुस्तकं ठेवलेली असायची. अशा दोन बुक रॅक्स होत्या. त्याच्यावर आमच्या वडिलांनी पुस्तकं ठेवली होती. त्यांनी ती खास रॅक जुन्या बाजारात जाऊन एका ब्रिटिश माणसाने विकली होती, ती त्याच्याकडनं आणली होती आणि त्याच्यात पुस्तकं लावली होती. मागच्या बाजूला माझे काका राहायचे. काकांच्या वरती काकांची गच्ची होती. त्या गच्चीत मी माझा अकरावीचा आणि बारावीचा अभ्यास केलेला आहे. म्हणजे गच्ची म्हणजे कशी आजकालच्या काळात असतात तशी गच्ची नाही की पूर्ण बांधलेली गच्ची, त्या गच्चीला दरवाजा लॉक उघडून, तसं नव्हतं. मागची गच्ची आणि पुढची गच्ची याच्यामध्ये एक छोटा कठडा होता. त्या कठड्यावरनं उडा उड्या मारून आम्ही कधी मागच्या गच्चीत जायचो, कधी पुढच्या गच्चीत जायचो. तिथे बसून अभ्यासही करायचो आणि कधी कधी अभ्यास करता करता झोप आली तर रात्रभर तिथे झोपूनही जायचो. सो या बंगल्यामध्ये गच्चीची मजा आम्हाला अनुभवायला मिळाली. काल आपण ज्या बागेविषयी बोललो त्या बागेतल्या बा आंब्याच्या झाडापाशी मी उभा आहे. या झाडावर मी दोन दोन तीन तीन तास या वरच्या फांद्यांवर बसायचो. ही फांदी, पलीकडची फांदी, काही फांद्या आता तुटलेल्या आहेत, पण इथे मी बसायचो. या बागेमध्ये एवढी जागा आहे चारी बाजूनी की तुम्ही कोविडमध्ये कुठेही व्यायामाला न जाता या बागेभोवती पळत पळत आम्ही दहा दहा राऊंड्स मारायचो आणि दोन दोन तीन तीन तास वॉक करायचो. कारण जागाच तेवढी आहे की तेवढा व्यायाम करण्यासाठी पुरेशी जागा या बागेत होती. उजवीकडे एक झाड आहे आणि इथे एक झाड आहे. ही झाडं, हे डावीकडचं जे झाड आहे ते गुलमोहराचं झाड आहे. ही झाडं शंभर वर्ष जुनी आहेत पण अजूनही टिकून आहेत. आता त्यातला गुलमोहरचा मोहर गळून पडणं बंद झालं, पण ते झाड अजूनही, आणि समोर पलीकड रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला जे झाड आहे ते जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की ते काहीच्या काहीच मोठं ह्यूज असं ट्री आहे. त्यांनी पूर्ण आमच्या परिसराला मोठ्या प्रमाणावर सावली दिलेली आहे. तुम्ही थोडं पुढे गेलात तर डावीकडे घराच्या खिडक्या दिसतील. इथे आम्ही नेट लावायचो आणि इथे बॅडमिंटन खेळायचो, व्हॉलीबॉल पण खेळायचो. आणि आम्हाला आठवतंय कोविडच्या दिवसामध्ये आम्ही अक्षरशः दोन दोन तीन तीन चार चार तास पण बॅडमिंटन खेळलेलो आहोत. कोणी विचारायला नसायचं, काही नसायचं, रस्ता रिकामा पडलेला असायचा. आम्ही आपले घरातले लोक बॅडमिंटन खेळत असायचो. थोडं पुढे गेल्यावर तुम्ही डावीकडे वळालात तर अतिशय जुना झालेला हौद दिसेल. जेव्हा पूर्वीच्या काळात वॉशिंग मशीन्स घरात नव्हती तेव्हा याच पद्धतीने कपडे आणि भांडी धुतली जायची. हा तो हौद आहे.
इथे खालती जे दिसतंय तो चौथरा आणि तिथे तिथे नळ होता, तिकडे कपडे आणि भांडी धुतली जायची आणि मागे जो हौद आहे त्या हौदात पाण्याचं स्टोरेज ते आजही आहे.
नमस्कार, माझं नाव लीना वझे. मी मार्च दोन हजार सहा साली लग्न करून या घरात आले. माझ्या वयाची पंचवीस वर्ष मी सदाशिव पेठेत एका वाड्यात होते, म्हणजे माहेर माझं त्या वाड्यातलं आहे. त्याच्यामुळे अत्यंत गजबजलेल्या ठिकाणी राहिल्यानंतर इथं आल्यानंतर बंगला, त्याच्या आजूबाजूला परिसर आणि अनेक झाडं हे बघूनच मी आश्चर्यचकित झाले होते की एक बंगला शहराच्या मध्यभागी असा आहे की ज्याच्या आजूबाजूला एवढी झाडं आहेत, परिसर आहे. आणि खरं म्हणाल तर जसं ह्या रोडचं हे आहे की दगडी बंगले आहेत या रोडला अनेक, तसंच ज्याला आपण दगडी हा शब्द बाहेरनं वापरतो तसाच जर का हा बंगल्याचा आतनं बघितलं तुम्ही तर अजूनही आम्ही एकही खिळा या बंगल्यामध्ये ठोकू शकत नाही. त्यासाठी प्रत्येक वेळेला आम्हाला कोणाला तरी कार्पेंटरला वगैरे बोलवायला लागतं. म्हणजे इतक्या मजबूत प्रकारे हा बंगला बांधला गेलेला आहे त्या काळी. तुम्ही आत्ता बघाल तर तुम्हाला अशी बांधणी अजिबातच मिळणार नाही, मग त्या कितीही मोठ्या बिल्डिंग असो आणि कितीही मोठी घरं असो. तसंच एक आठवण म्हणून इथे मागे एक बेलाचं झाड होतं, ते अनेक वर्ष जुनं असणार आहे. म्हणजे जाता येता लोक आम्हाला श्रावण महिन्यामध्ये मुद्दामून विचारायचे की तुमच्या घरामध्ये जे बेलाचं झाड आहे त्याची पानं आम्हाला देऊ शकाल का शंकराला वाहण्यासाठी. तेव्हा इतकी मजा वाटायची की आपल्याकडे कोणीतरी बेलाची पानं किंवा हे असं काहीतरी मागायला येतंय, कारण की ज्याचा मला माझ्या माहेरच्या याच्यामध्ये अजिबातच काही अनुभव नव्हता. त्यामुळे म्हणायला जाल तर अत्यंत समृद्ध आयुष्य, म्हणजे मी गेली एकोणीस वर्ष या बंगल्यात घालवलेलं आहे. त्यामुळे आता जेव्हा त्याचं रिडेव्हलपमेंट होणार आहे, खरं म्हणायचं तर थोडं वाईट वाटतंय, पण शेवटी आता वास्तूही जुनी होत गेली, तिच्याही एक लाईफ आहे, त्यामुळे शेवटी आता पुढे हे जावंच लागेल.
नमस्कार, मी निनाद. मी दोन हजार आठ साली माझा जन्म झाल्यापासून इथे बंगल्यातच राहतोय. पण इथे बंगल्यात राहण्याची जी मोकळीक आहे ती बाकी कुठे मिळत नाही. आता माझे बरेचसे मित्र बिल्डिंगमध्ये राहतात, तर मी त्यांच्या घरी गेलो, पण मला समहाऊ त्यांच्या घरी असं क्रॅम्प्ड फिलिंग येतं, पण इथे असं बंगल्यात मोकळीक आहे. आता एक प्रसंग सांगायचा झाला तर लॉकडाऊन होता कोविडमध्ये, तर त्यावेळी सगळी लोकं घरात असायची त्यांच्या, तर माझे मित्र त्यांच्या फ्लॅटमध्ये असायचे. तर मी संध्याकाळी बाहेर बॅडमिंटन वगैरे खेळायचो, तर ते मला फोनवर विचारायचे, अरे तुला असं बाहेर बॅडमिंटन वगैरे खेळायला जागा वगैरे आहे? तर मी म्हणायचो हो आता आमच्याकडे आहे. तर ते पण आश्चर्यचकित होऊन मला विचारायचे की तुमच्या घरात कैरीचं तुम्ही लोणचं विणचं बनवता? मी म्हटलं हो, सेंट्रल पॉईंटला घर आहे पण एवढं सुंदर आहे. आता रिडेव्हलपमेंट होतीये घराची, थोडं वाईट वाटतंय पण काही करू शकत नाही, ते कालांतराने करायची वेळ आलीच आहे.
जीर्ण झालेली वास्तू कधी ना कधीतरी बदलावी लागते. सो रिडे रिडेव्हलपमेंट करण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे आता कार्यवाही सुरू झाली आहे. पण कुठेतरी आठवणी आपल्याला कुठेतरी रेकॉर्ड करून ठेवायच्या आहेत, म्हणून तुमच्यासमोर आज हे सगळं शब्दबद्ध करायचा प्रयत्न केला.